आहेत कर्तव्यदक्ष बालरोग तज्ञ डॉक्टर शिवशंकर खेडेकर साहेब. साहेब, आज आपला जन्मदिन आहे, भरभरून शुभेच्छा मिळत आहे. आपल्या सामाजिक बांधिलकीची ही पावती आहे. साहेब, आपणास जन्मदिनाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा आहे. जनतेला दोन शब्द काय आवाहन करणार आज जन्मदिन?
नमस्कार. आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या चिखली तालुक्यातील आणि माझ्या मित्रपरिवारातील सर्वांच्या मला शुभेच्छांचा वर्षाव येत आहे. ही खरोखर माझ्याकरता खूप मोठी एक पावती आहे आणि माझ्या रुग्णांचे सुद्धा मला फोन येते. ही पण खूप माझी एक रुग्णसेवेची माझ्याकरता पावती आहे. असंच प्रेम, अशीच माया कायम आमच्या संत कृपा परिवारावर, माझ्यावर ही कायम ठेवो, हीच जिजाऊचरणी प्रार्थना करतो. आणि तसेच आता आपले चैत्राची यात्रा पण येत आहे, देवीची यात्रा येत आहे. या देवीच्या यात्रेनिमित्त सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. फक्त यात्रेच्या दरम्यान आपण आपलं चिखली शहर हे अतिशय स्वच्छ राहील. आपण जे भंडारे करतो त्या भंडाऱ्यांचं आपण जे वेस्टेज आहे ते अतिशय चांगल्या रीतीने आपण डम्पिंग करू ही अपेक्षा करू. कारण आपल्या चिखली देवीच्या यात्रेनिमित्त जे काही लोक बाहेरून आपल्या चिखलीला पाहायला येतात त्यांच्याकरता आपण एक सुंदर आणि स्वच्छ आणि एक चांगली चिखलीचं उदाहरण उभारू अशी मी अपेक्षा करतो. आणि मा रेणुका देवी परत एकदा प्रार्थना करतो की सर्वांना मला निरोगी आयुष्य दे, तसंच सर्वांना निरोगी आयुष्य दे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
प्रथम आपल्या सर्व दर्शकांना, जे आपले प्रेक्षक आहेत त्या सर्वांना चैत्र पौर्णिमेच्या, आता चिखलीमध्ये सध्या यात्रा येत आहे, रेणुका आई येणार आहेत, तर त्याच्या निमित्त आपल्या सर्वांना खूप शुभेच्छा देते. आणि सोबतच डॉक्टर साहेबांचा आज वाढदिवस आहे, तर डॉक्टर साहेबांनाही मनापासून खूप शुभेच्छा देते. म्हणजे डॉक्टर साहेबांबद्दल बोलायचं झालं तर डॉक्टर साहेब आज माझ्या बाजूला आहेत म्हणून मी या खुर्चीवर आहे एवढं म्हणू शकते. आणि राहिला रुग्णसेवेचा, तर रुग्णसेवा ही मनापासून आम्ही जेव्हापासून आम्ही आहोत, डॉक्टर साहेब जेव्हापासून चिखलीमध्ये प्रॅक्टिस सुरू करतायत तेव्हापासून, पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंत त्यांचं अविरत हे कार्य सुरू आहे. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत आहे की गुरुवारी त्यांची OPD fee कमी असते, अतिशय निशुल्कच म्हणता येईल अशा दरामध्ये ते पेशंट पाहतात. आणि खरोखरच म्हणजे कुठेतरी साहेबांमध्ये दैवी शक्ती आहे हे लोक तर म्हणतातच, पण मी ते मानते, कारण त्यांच्याकडनं मला ऊर्जा मिळते काम करायची. तर आज या आज वाढदिवसानिमित्त त्यांना खूप शुभेच्छा देते आणि साहेबांच्या हातून असे समाजाची आणि रुग्णांची सेवा घडत राहो ही रेणुका माताची प्रार्थना करते. आणि साहेबांची प्रगती तर होच, पण त्यांना दीर्घ आयुष्य लाभो.
ताई, साहेब, आता साहेबांसोबत चर्चा झाली आणि साहेबांना म्हटलं की साहेब, तुमचा हा शर्ट सदरा खूप छान दिसतोय. त्यावर साहेब बोलले की हेच माझं जे शर्ट आहे, सदरा आहे, कपडे आहे, ते ताई साहेबच चॉईस करतात. त्याबद्दल काय सांगतील?
तर असं आहे की साहेबांना कपड्यांचं म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीमध्ये, भौतिक गोष्टीमध्ये साहेबांना फार काही इंटरेस्ट नाहीये खरं सांगायचं तर. त्याच्यामुळे त्यांचे कपडे असो किंवा बाकीच्या वस्तू असो, घड्याळपासून तर सगळ्याच गोष्टी त्या सगळ्या मीच घेते आणि माझ्या चॉईसच्या ते घालतात. आणि मलाही ते आवडतं की आपल्या व्यक्तीसाठी आपण तेवढा वेळ काढावा आणि तेवढा आपल्या व्यक्तीसाठी करायला पाहिजे.
ताई साहेब, साहेबांनी कौतुक केलं की हे सर्व ताई साहेबांमुळे आहे. असंच तुम्ही आनंदी राहावं ही सदिच्छा आजच्या जन्मदिनी साहेबांच्या आपणास देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.